कष्टविती परोपकारी, परोपकाराय विहंते. अरे परोपकारासाठी संत महात्मे अवताराला येत असतात. येथे उपकारासाठी आले घरजा वैकुंठी. उपकारासाठी येत असतात, आपलं कल्याण करण्यासाठी संत येत असतात. जगाच्या कल्याण महाराजांनी सुंदर प्रमाण दिलं. संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकारी. आपल्या मराठवाड्याचं वैभव गुरुनाम गुरु सद्गुरू वामनभाऊ महाराज, सद्गुरू भगवान बाबा हे दोन साधू महात्मे मुख्यतः जगाच्या मालकानं 20व्या शतकामध्ये अवताराला घातले, एका कुळामध्ये अवताराला घातले. विशेष म्हणजे आधी संत सुद्धा झाले, पण यांचं नाव का घ्यावं? कारण की आपल्या मराठवाड्यामधला हा ऊसतोडणी समाज एकत्रित आणण्याचा, तुम्हाला सांगू का, द्या दुपारा माणसं एकमेकांना कापत होती, माणसं माणसात नव्हती, पण माणसं माणसात आली ही फक्त राष्ट्रसंत भगवान बाबा, वैराग्यमूर्ती वामनभाऊ महाराज आणि लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांमुळे माणसात आले. तुम्हाला सांगू का, नाहीतर माणसं माणसात नव्हती, पण माणसाला माणसात आणण्याचं काम या दोन साधू महात्म्यानं केलंय. गावोगावी जावं, गावोगावी जायचे, सप्ताह करायचे, अंधश्रद्धा निर्मूलनावरती काम करायचे, अंधश्रद्धा गावातील काढून टाकायचे. अंधश्रद्धा म्हणजे गावामध्ये बळी दिला जायचा. आमच्या इकडे श्री क्षेत्र मढी माहिती आहे सर्वांना, ज्ञात आहे, कानिफनाथांचं अधिष्ठान, तिथं खूप मोठ्या प्रमाणामध्ये गोहत्या केली जायची. कसाही यायचा आणि गायला कापायचा. कोणीतरी गेलं भगवान गडावरती घेऊन म्हणे, बाबा मढीवरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये गोहत्या होती. अरे ती गोहत्या होती बाबा, गाय म्हणजे तिच्या अंतकरणामध्ये, तिच्या शरीरामध्ये 33 कोटी देवता वास करते आणि तिचा बळी दिला जातोय. बाबा ही गोहत्या बंद झाली पाहिजे. भगवान बाबांना आहे ना लोक घाबरत नव्हती. तुम्ही म्हणता कस काय? अहो भगवान बाबा म्हणजे ऐश्वर्य संपन्न होते. भगवान बाबांच्या कायम सोबत तलवार असायची महाराज. त्या काळी ऐश्वर्य संपन्न जगणं होतं, कशाचीच कमी नव्हती, पण लोक घाबरत नव्हती. त्याचं एकमेव कारण म्हणजे बाबा भगवान बाबांचा स्वभाव प्रेमळ होता, शांत स्वभाव होता. एखादे जर भगवान बाबाकडे गेले, आपली अडी अडचणी सांगितली, बाबा त्याचं निवारण करायचे. पण त्या काळी लोक घाबरायची, समाज घाबरायचा सद्गुरू वामनभाऊ महाराजांना. भगवान बाबांच्या लक्षात आलं, आपल्याला गोहत्या बंद करायची, मग काय करावं? आपल्याला एकट्याच्याने गोहत्या बंद करणं होणार नाही. भगवान बाबांनी गहिनीनाथ गडावरती जावं, भाऊंचं दर्शन घ्यावं. भाऊ भग्या आलास. तुम्ही म्हणता काय म्हणता महाराज? सद्गुरू वामनभाऊ महाराज भगवान बाबांना लाडानं भग्या म्हणायचे. तुम्हाला सांगू का, जशी आई लेकराला समजा बाळू नाव असावं एखाद्या लेकराचं, ती बाळू म्हणत नाही, ती म्हणते बाळ्या. याच्यामध्ये प्रेम आहे का सांगा बरं? समजा आई लेकराला म्हणते बाळू, अरे लेकरा उन्हात खेळू नको, सावलीत खेळ, बरोबर? ह्याच्यामध्ये काय आहे? प्रेम आहे. बाळ्या उन्हात तडफडू नको, इकडे सावलीत मर. ह्याच्यामध्ये काय आहे? प्रेमच आहे ना, प्रेमच आहे. तसं लाडानी भग्या म्हणायचे, बोल बाबा भाऊ, मढी या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये गोहत्या होते, आपल्याला बंद करायची. वामनभाऊ महाराज गेलेले आहेत. वामनभाऊ महाराजांना जावं, भगवान बाबाला म्हणावं, भगवान लेकरा तू पुढं हो. भगवान बाबा त्या कसाईला आडवं गेले. तिकडून कसाई गाय कापण्यासाठी निघाला होता आणि भगवान बाबा त्या कसाईला म्हणले, अरे तुला जर बळी जायचं असेल तर त्या गायीच्या अगोदर मला समोर जावं लागेल, तुला बळी द्यायचा असेल माझा बळी दे आणि मग त्या गायीचा बळी दे. अहो तो कसाई सुद्धा थरथर कापायला लागला. त्याची नजर भाऊंकडे गेली, तो घाबरला. त्याला काय झालं? संतांचं दर्शन झालं, त्याच्या अंगातला अहंकार गळून गेला. अहंकारच नव्हे, षडविकार सगळे गळून गेले आणि तो भाऊंच्या चरणी, बाबांच्या चरणी नतमस्तक झाला. बाबा भाऊ, मी तुम्हाला ओळखायला चुकलो, माझ्याकडून आजपर्यंत जे झालेलं पाप आहे, आजपर्यंत मी कित्येक गाया कापल्यात, हे पाप तुम्ही तुमच्या पदरामध्ये घ्या, मला माळ घाला. अहो ते कुटुंब, मुस्लिम कुटुंब आज सुद्धा एका एकादशीला भगवान गडाची वारी करतं आणि दुसऱ्या एकादशीला गहिनीनाथ गडाची वारी करतं. संत महात्मे येत असतात, कोणत्या एका जातीपुरते मर्यादित येत नसतात. संत महात्म्यांना जात नसते. तुम्हाला सांगू का, माफी मागून बोलतो महाराज, मच्छिंद्र महाराज, साधू महात्मे संत आपण जातीमध्ये वाटून घेतले. भगवान बाबा वंजाऱ्याचे, संत सावता महाराज माळ्याचे, नरहरी सोनार सोनाराचे, संत गोरा कुंभार कुंभाराचे, तुकाराम महाराज वाण्याचे, ज्ञानेश्वर महाराज ब्राह्मणांचे. आपण साधू महात्म्यांना जातीमध्ये वाटून घेतलंय. संतांना जात नसते, पात नसते. संत महात्मे एका जातीपुरते मर्यादित नसतात. हे संतांनी यावं. अहो नवे नवे मढी या ठिकाणची गोहत्या बंद केली आणि तिथून पुढं महाराज मढी या ठिकाणी आमुष्याला वारी भरायची, एकादशीला सुद्धा वारी भरते. एकादशीला तिथं गाया कापल्या जायच्या. तिथं महाराज पीर केलता, पीर नाथांचा. मग शेवटी नाथांची तिथं समाधी आहे कानिफनाथांची, आणि त्या समाधीचं दर्शन घेतलं भाऊ आणि गडावरती गेले. महाराज गहिनीनाथ गड ते मढी आज सुद्धा दिंडी चालू आहे. हा वसा त्यांनी चालू ठेवलाय. आणि जिथं महाराज गोहत्या केली जायची तिथली गोहत्या बंद केली. आणि नाथ महाराजांची महाराज तिथं समाधी, आणि नाथ महाराज बसलेत म्हणजे ते थाटात बसलेत. अहो तुम्हाला सांगू का, आपल्या सगळ्या बर का करणे कवटाळा कोणाला काही असू द्या, त्यांनी तिथं जायचं. अहो ते शाबरी विद्येचे ते त्यांच्या ना, तुम्हाला सांगू का, या जगामध्ये येऊन माणसानं कोणाच्या बी नादी लागावं पण नाथांच्या नादी लागू नये. नाथांनी जर ठरवलं राजाचा रंक होईल, रंकाचा सुद्धा राजा होईल. आणि नाथ महाराज बसलेत कसे ऐका. अशी बैठक न्यारी बसलेत भारी लईच थाटात, अशी बैठक न्यारी बसलेत भारी लईच थाटात. देव हा मढीचा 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 काळीपणात, देव हा मढीचा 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 काळीपणात,
देव हा मढीचा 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 कानिफनाथ, देव हा मढीचा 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 कानिफनाथ.
अशी बैठक न्यारी बसलेत भारी लईच थाटात, बैठक न्यारी बसले भारी लईच थाटात. देव हा मढीचा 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 काळीपणात, देव हा मढीचा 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 काळीपणात,
देव हा मढीचा मढीचा कानिफनाथ, देव हा मढीचा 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 कानिफनाथ.
अशी महाराजांची अशी संकल्पना होती. गोहत्या बंद केली. परत एक जण आला, बाबा तुम्ही आता मढी या ठिकाणची गोहत्या बंद केली, पण मोठा देवीवरती सुद्धा पशु हत्या होती. अरे 3.5 शक्तिपीठापैकी एक असणारं शक्तिपीठ माहूरगडची रेणुका माता, आणि ती तांदुळा स्वरूपामध्ये प्रगट झाली. पाथर्डी तालुक्यामध्ये मोठा गाव आहे आणि त्या गावामध्ये तांदुळा स्वरूप प्रगट होणार ती रेणुका माता, तीच मोठ्याची जगदंबा माता आहे. आणि त्या शक्तिपीठावरती पशुहत्या मोठ्या प्रमाणात केली जायची. वामनभाऊ महाराज मोठा गावामध्ये आलेले आहेत, पशुहत्या केली जायची. भाऊ म्हणे, अरे तुम्ही आईला नैवेद्य तुम्ही पशुहत्या करताय म्हणजे तुम्ही कोंबडा कापताय, बरोबर, तुम्ही बकरं कापताय, आईला हा नैवेद्य चालणार नाही. तुम्ही काय करा, अरे ती आपली आई आहे, मला सांगा आई समोर जर आपण तिच्या लेकराला जर कापून जर खात असेल आणि तिचा नैवेद्य जर तिला वाहत असेल, अरे तिच्या लेकराचा बळी गेलेला तिला सहन होईल का? तुम्ही उद्यापासून पुरणपोळीचा नैवेद्य करा आणि तुम्ही आईला समर्पित करा, आई तुमच्या नवसाला पावल्याशिवाय राहणार नाही. वामनभाऊ महाराजांचं म्हणणं त्या गावकऱ्यानं, त्या पंचक्रोशीने ऐकलं, त्या ट्रस्टने ऐकलं आणि तेव्हापासून पशुहत्या बंद करण्याचं काम केलंय. सांगण्याचं तात्पर्य एक, हे साधू महात्मे आले, आपल्या उद्धारासाठी आले, पशुहत्या बंद करावी, गोहत्या बंद करावी, पण ते काम फक्त वामनभाऊ महाराजांनीच करावं. पण त्याला सामर्थ्य, त्याचं विशेष पुढाकाराने भगवान बाबांच्या केलं. पण त्या काळी वामनभाऊ महाराजांकडे लोक येत नव्हती, लोक घाबरायची. समोर जरी जायचे ना, भाऊ समोर नको बा. भगवान बाबांना आपल्या अडी अडचणी सांगायची, बाबा अशी अशी जीवनात अडचण आहे. भगवान बाबा त्या अडचणीचं निवारण करायचे, पण वामनभाऊ महाराजांसमोर जात नव्हते. त्याचं एकमेव कारण म्हणजे वामनभाऊ महाराजांच्या मुखातून निघलेला शब्द जगाच्या मालकाला खरा करावा लागत होता. बघा, वामनभाऊ महाराजांच्या मुखातून निघलेला शब्द कधी खरा होत नव्हता. तो शब्द मुखातून निघावा आणि तो शब्द जगाच्या मालकानं खरा करावा. सद्गुरू वामनभाऊ महाराजांची ताकद आहे. तसं ताकद म्हणजे रिद्धी सिद्धी त्यांच्या दासी. अव रिद्धी सिद्धी दासी होत्या, वैराग्यवान जगणं होतं. अरे रिद्धी सिद्धी दासी म्हणजे मुखातून शब्द बाहेर निघावा आणि तो शब्द खरा व्हावा, यास नाम रिद्धी सिद्धी असं म्हणतात. मुखातून शब्द बाहेर पडायचा तो खरा ठरायचा, असं आम्ही ऐकलंय. सद्गुरू वामनभाऊ महाराज हयात असताना आमच्या इकडे खेडगाव, दुसऱ्या दिवशी वामनभाऊ महाराजांचं कीर्तन आणि आदल्या दिवशी मंडप लावण्याचं काम चावडी समोर चालू आहे आणि चावडी शेजारी एक दुकान, दुकानाला मंडपाची झालर जात होती. तो दुकानदार मंडप लावून देत नव्हता. तो मंडपवाला वैतागला, गडावरती गेला, भाऊ उद्या तुमचं कीर्तन आहे, पण तो मंडप काय करावं? तो दुकानदार ना त्याच्या दुकानासमोर मंडप लावून द्यायना, जागा अपुरी पडती. भाऊ म्हणे हा धर्माच्या कार्यामध्ये अडथळा आणतोय, भाऊ म्हणे हा परमार्थामध्ये अडथळा आणतोय ना, नको लाव त्याच्या दुकानासमोर मंडप, त्याला जायला रस्ता ठेव. आता भाऊ काय म्हटले, त्याच्या दुकानासमोर मंडप लावू नको, त्याला जायला रस्ता ठेव. दुसऱ्या दिवशी काय झालं असेल बरं? त्याला जायला रस्ता ठेव भाऊ म्हणले, त्याचं मड गेलं तिथून. विनोद नाही महाराज, ही सत्य परिस्थिती. तुम्हाला सांगू का, मुखातून शब्द बाहेर निघलेला खरा ठरायला तेवढी वाणीमध्ये ताकद असावी लागती, तेवढं तप असावं लागतं, तेवढी भगवंताप्रती श्रद्धा असावी लागती, तेवढी साधना असावी लागती, नवे नवे तेवढं वैराग्य असावं लागतं, तेव्हा मुखातून शब्द बाहेर निघलेला खरा ठरतोय. अरे वामनभाऊ महाराजांचं वैराग्यच तसं होतं. भवानीनगर कारखाना आहे, त्या कारखान्यावरती काही ऊसतोडणी मंडळी होती. भाऊ गडावरती गेली, मला वाटतं त्यांच्या गावचा नारळी सप्ताह होता आणि भाऊ म्हणे नारळी सप्ताहाला या ग्रामस्थांना थोडंसं लवकर सुट्टी द्या, तुमचा कारखाना खूप दिवस चालू आहे, 15 दिवस आधी सुट्टी द्या, नारळी सप्ताह आहे आणि महाप्रसादाच्या पंक्तीला तुम्ही थोडीशी साखर द्या. तो चेअरमन म्हणला अशी कुणी पण महाराज येतील, आम्ही काय वाटायला बसलो ना, आमचा कारखाना ऐकावं लागल. भाऊ म्हणे तुला द्यायचं असेल तर दे बाबा, हे परमार्थाचं कार्य आहे, माझं नाही, हे धर्माचं कार्य आहे, द्यायचं असेल तर दे, नाहीतर देऊ नको, आग लागू दे तुझ्या कारखान्याला, काय घेणं आहे मला. त्याच्या आले का 4-5 किलोमीटर लाकडी लिंबोडी गाव आहे, हे कोणाला माहिती नसेल. भगवान बाबांचं दृष्टांत भरपूर जणांना माहिती आहे, पण वामनभाऊ महाराजांचं माहिती नाही. भाऊ लाकडी लिंबोडी जवळ आले, लागले ना कारखान्याला आग.
बघासं पेटला, इकडं मिल पेटली, सगळीच आग लागली. काय झालं काय झालं? चेअरमनच्या लक्षात आलं. भाऊ म्हणे लाग लागू दे तुझ्या कारखान्यात. लागली होती आग. तो ते बाबांचा टांगा आणि त्याची महाराज हंटर गाडी होती. आली आणि भाऊंना आडवी घातली, भाऊंचं दर्शन घेतलं. भाऊ मी तुम्हाला ओळखायला चुकलो, कारखान्याला आग लागली, काय करावं? भाऊ तुम्ही म्हटले होते आग लागू दे तुझ्या कारखान्याला. भाऊ तुम्ही मुखातून शब्द बाहेर तुमच्या मुखातून शब्द बाहेर निघाला आणि आग लागली कारखान्याला, काय करावं? भाऊ म्हणे काही होणार नाही तुझ्या कारखान्याला, जा तू, विजलेला असेल कारखाना. ही सत्य परिस्थिती. तो पाठीमागं गेला तर आग विजलेली होती. काय करावं? एक ट्रक भरून त्यांनी साखर गाडावरती पोच केली होती. संतांचं सामर्थ्य बघा बरं का. भाऊ फक्त म्हणले होते आग लागू दे तुझ्या कारखान्याला, तर कारखान्याला आग लागली होती. तसे भाऊ फक्त म्हणले होते त्याला जायला रस्ता ठेवा, त्याचं मड गेलं होतं तिथून. ही भाऊंची ताकद आहे. आजकालच्या आमच्यासारख्या किती पण महाराजांनी म्हणावं त्याला जायला रस्ता ठेवू, त्याला जायला रस्ता ठेवू, जाऊ दे, त्याच्या आधी महाराज जाईन तिथून. खरंय खोटंय? आजकालच्या महाराजांनी समजा मी जर म्हंटलो, हा मी जर म्हंटलो त्याला जायला रस्ता ठेवा, त्याच्या आधी मी पण जाऊ शकतोय. आमच्यासारख्याच्या मुखानं शब्द बाहेर निघलेला कधीच खरा ठरत नाही. पाठीमागच्या वर्षी एक जण मला दिंडीमध्ये भेटलं होतं. म्हणे महाराज बरं चाललंय का? मी म्हणलं बरं चाललंय. ते म्हणलं मला आशीर्वाद द्या. मी म्हणलं जा तुझं कल्याण होईल. त्या दिवशी मला ते भेटलं होतं. मी म्हटलं बरं चाललंय का? ते म्हणलं महाराज 10 एकर इकलं. त्याला आशीर्वाद काय दिलता? तुझं कल्याण होईल. त्याने 10 एकर इकलंय. मग बघा माझा आशीर्वाद किती खरा ठरत असेल. नवीन लग्न झालेलं जोडपं माझ्याकडे आलं. म्हणे महाराज ही माझी मिसेस. मिसेस कळते ना, जनावर आपलं ते बायको. ते म्हणे महाराज हिला 7वा महिना आहे. म्या म्हणलं बर. महाराज तुमच्या पायावरती 500 रुपये ठेवल्यात. म्या म्हणलं बर. ते म्हणला सांगा हिला पोरगा होईन का पोरगी? मग मला कळालं हे 500 रुपये सोनोग्राफीचे आहेत. त्याला म्या म्हटलं जा तुला पोरगा होईन. तो म्हणे महाराज पोरगा नाही झाल्यावर. म्या म्हणलं पोरगी नक्की होईन. पोरगा नाही तर पोरगी दोन्हीपैकी काहीतरी होईनच ना. होय अमोल महाराज झालंय का तुमचं? मोकळे आहेत का तुम्ही? मी पण मोकळाच आहे. आमचा शब्द कुठं खरा ठरतोय? बरं ते डॉक्टरला कळन, ते देवऋषाला कळन पोरगा होईन का पोरगी. अहो ते काही देवऋषी सुद्धा असे झालेत ना सध्या, काही तर दारावरती येतेत आणि ते आपल्या पुढे भविष्यवाणी करतेत. म्हणतात माय तुला एक लाखातली गोष्ट सांगतो बघ, लग्न झाल्यापासून तुझं तुझ्या नवऱ्याचं जमत नाही, आमुष्याला तुझ्या पोटात दुखतं, पौर्णिमेला तुझ्या छातीत चमक निघती, आणि लग्न झाल्यापासून तुझं तुझ्या नवऱ्याचं एक दिवस पण जमलं नाही. तू जर तुझी इच्छा असेल तर तुझ्या नावानं देवाला 11 रुपयाचं तेल वाहीन म्हणतो. ती म्हणते बाबा तुम्ही आमुष्याला माझ्या पोटात नाही दुखत, पौर्णिमेला माझ्या छातीत चमक निघत नाही, पण तुम्ही हे बरोबर बोलले, त्या मेल्याचं माहू लग्न झाल्यापासून एक दिवस जमलं नाही, हे काय 111 रुपये.
याचा तेल पुडा घेऊन या तुम्ही. जमत आहे. नवीन लग्न होऊ द्या बरं का. नवीन नवीन लग्न झाल्याच्या नंतर संसारामध्ये मजा असते, पण लग्नाला फक्त 2-3 वर्ष होऊ द्या. नवीन लग्न झाल्याच्या नंतर बायकोला फक्त पाण्याचा तांब्या मागू द्या, पाण्याचा तांब्या पुढे आहे. नवीन लग्न झाल्याच्या नंतर बायकोला जेवणाचं ताट मागू द्या, जेवणाचं ताट पुढे आहे. लग्नाला फक्त 2-3 वर्षे होऊ द्या, बायकोला पाण्याचा तांब्या मागू द्या. आय पाण्याचा तांब्या आण ग. ती म्हणते महाराज तुम्ही पण प्या आणि मला पण. ती म्हणता तुम्हाला कसं एवढं माहिती? अनुभवे नाही आले अंगा, नाही झालं माझं असं वाटोळ आहे. हे तुमचंच सांगतोय बघा. ते देवऋषीला कळावं काय होईल, ते डॉक्टरला कळलं ना काय होईल सोनोग्राफी केल्याच्या नंतर. बरं त्यांनी सोनोग्राफी करावा, तिकडे डॉक्टरकडे जावं, ते डॉक्टरकडे जात नाही, ते देवऋषाकडे जाईल, नाही तर महाराजाकडे तरीच येईल. बरं मला सांगा, महाराजच मोकळा आहे, महाराज सांगेन का तुला पोरगा होईल का पूर्वी? काय महाराज हे आमच्यासारख्याच्या मुखात माफी मागून बोलतो, आमच्यासारख्याच्या मुखात निघलेला शब्द कधीच खराब होऊ शकत नाही. पण संतांच्या मुखातून निघलेला शब्द तो काल अजरामर आहे, आज अजरामर आहे आणि उद्या सुद्धा अजरामर राहणार. त्याचं एकमेव कारण महाराज संतांच्या शब्दामध्ये ताकद असते. कारण की संतांची संपत्ती मात्र, धन मात्र काय असल? आम्हा घरी धन शब्दाची रत्ने,
आम्हा घरी धन शब्दाची रत्ने,
घरी धन शब्दाची रत्ने,
आम्हा घरी धन शब्दाची रत्ने,
शब्दाची शस्त्रे. असं होतं बघा. अम्मा घरी धन शब्दाची रत्ने, शब्दाची शस्त्रे. अरे शब्द म्हणजे शस्त्र असतात बरं का. हे शब्द कधी वाया न जाणारे शब्द असतात. माझ्या जग.